जेव्हा हा मळ बाहेर निघत नाही, मळ सडतो आणि सडवण्याचं काम बॅड बॅक्टेरिया करतात. बॅड बॅक्टेरिया, वाईट जीवाणू. तीन प्रकारचे जीवाणू असतात, एक गुड बॅक्टेरिया, इंटरमिडिएट बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया. गुड बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये ज्या काही हालचाली करतात त्यांना मदत करण्याचं काम करतात, सतत एन्झाईम त्याला मदत करतात. इंटरमिडिएट बॅक्टेरिया काय करत नाही, बसलेले असतात, बसलेले असतात. आणि बॅड बॅक्टेरिया विनाशाचं काम करतात, विनाशाचं. इंटरमिडिएट बॅक्टेरियाची संख्या जास्त असते, मोठे चतुर, मोठे चतुर. जेव्हा त्यांना वाटतं की गुड बॅक्टेरियाची संख्या वाढलेली आहे, लगेच पक्षांतर करतात आणि त्या पक्षामध्ये चालले जातात आणि म्हणतात आम्ही या पक्षाचे आहोत, इंडिपेंडंट एम एल ए, नाही ना. आणि बॅड बॅक्टेरियाची संख्या वाढली की लगेच इकडे, इकडे, लगेच इकडे, संध्याकाळी इकडे, दुसऱ्या सकाळी इकडे, महाराष्ट्रात काय चालू आहे तेच चालू आहे, इकडून तिकडे, तिकडून तिकडे. हे बॅड बॅक्टेरियाज रिॲक्ट आता स्टंटेड एक्सक्रेटा आणि मग ते सडण्याची क्रिया होते. त्या सडण्याच्या क्रियेतून काही विषारी वायू निर्माण होतात. हायड्रोजन सल्फाईड अत्यंत घाणेरडा विषारी वायू, अमोनिया, कार्बन मोनॉक्साईड, कीटोन, अरे इतके बेकार वायू निर्माण होतात, मिथेन. आणि याला म्हणतात अपान वायू. काय म्हणतात? अपान वायू. हा अपान वायू बाहेर जात नाही, तो ऊर्ध्वगामी असतो, ऊर्ध्वगामी असतो. आणि मग जो आपल्या कशामध्ये जातो, इथे काय आहे, मेंदू, मेंदूमध्ये घुसला की मेंदू दाह, डोके दुखी, डोके दुखी कशामुळे आहे? त्याच्यामुळे आहे, लक्षात ठेवा. हे सगळे अपान वायू जेव्हा मेंदूमध्ये जातात तेव्हा मेंदूच्या बिमाऱ्या चालू होतात. जेव्हा मानेमध्ये जातात मान दुखी, गळ्यामध्ये जातात गळा दुखी, छातीमध्ये जमा होतात छाती दुखी, कमरेत जमा होतात कमरेत दुखी, पोटात जमा होतात पोट दुखी, घुटण्यामध्ये जमा होतात घुटना दुखी, दुखीच दुखी, दुखीच दुखी. आणि मग तुम्ही डॉक्टरकडे जाता, अच्छा अच्छा अच्छा, हा मलम घे आणि पेन किलर गोळ्या घे. मलम आणि पेन किलर गोळ्या औषध नाही, लक्षात. आणि जेव्हा ते सडतं आणि हे सगळे वायू वर जातात, जमा होतात, आणि विशेष रूपानं याला काय म्हणतो आपण, हा गुडघे, याला काय म्हणतो, हे जॉईंट. आणि हा जॉईंट पेन चालू होतो. गुडघे खूप दुखायला लागतात, बसणं जमत नाही, उठणं जमत नाही, खुर्चीवर बसावं लागतं. खरं का खोटं आहे? चालता येत नाही, बसता येत नाही, फिरता येत नाही आणि मरता येत नाही. हे कशामुळं? कशामुळं? ते अपान वायू.
म्हणजे अपान वायू आपणच निर्माण करायचे. जिथं जिथं संग्रहित होईल, संधिवात काय आहे? हे संधिवातच आहेत ना, संधिवातच आहे ना सगळं. औषध उपाय नाही. Medicine is not remedy. Those claims are done by the medical science totally wrong. हे सगळे खोटं आहे, लक्षात ठेवा. औषध उपाय नाही. To find out root causes and आपण त्या मुळाला गेलं पाहिजे, मुळाला आघात केला पाहिजे. आणि मूळ काय आहे? कोणता आहे? फायबर नाही. फायबर जेवणामध्ये फायबर जात नाही म्हणून ह्या बिमाऱ्या आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून एकच उपाय आहे, फायबर असलेलं अन्न खाणे, गहू बंद करणे, पांढरा तांदूळ बंद करणे. मग आता प्रश्न निर्माण होतो, गहू खायचा नाही, तांदूळ खायचं नाही, मग काय खायचं? काय खायचं? मिलेट खायचे. काय खायचं? मिलेट. लिहा, मला माहित आहे, लिहा तुम्ही, पण पोळीच खाणार उद्या आहे, नक्की आहे. पुणेकर कधीही बदलणार नाही, इथं बसलेले सोडून. लिहा, ज्वारी, ज्वारी, बाजरी, नाचणी, ज्याला काय म्हणतो आपण नाचणीला? नागली. वरी, वरी म्हणजे प्रोसो मिलेट, नाचणी म्हणजे फिंगर मिलेट, नाचणी म्हणजे फिंगर मिलेट, वरी, वरी म्हणजे प्रोसो मिलेट, वरई लिटिल मिलेट, वरई लिटिल मिलेट, बाटी, बाटी म्हणजे barnyard millet, बारटी, barnyard millet, B A R N Y A R D M I double L T, barnyard millet, barti. Foxtail millet Kangani, foxtail millet म्हणजे कांगणी, कांगणी, foxtail millet. Brown top millet म्हणजे मकरा, ब्राऊन टॉप मिलेट म्हणजे मकरा. हे झाले मुख्य millet. Pseudo millets, rajgira, rajgira is a top most pseudo millet, बहुत बढ़िया काम करता है. लिहा, या सगळ्या मिलेटमध्ये आठ ते सोळा टक्के फायबर असतो. या सगळ्या मिलेट्समध्ये आठ ते सोळा टक्के फायबर असतो, तंतुमय पदार्थ असतात. त्यामुळे मिलेट खाल्ल्यामुळे मिलेट खाल्ल्यामुळे रोज विना प्रयास शौच होते, पसाकडे होते, नैसर्गिक पसाकडे होते, आपल्याला काही करावं लागत नाही, नॅचरल. अपचन होत नाही, अपचन होत नाही.
पोटात गॅसेस होत नाही, पोटामध्ये गॅसेस होत नाही, गळ्यामध्ये जळजळ होत नाही. होते ना जळजळ? गळ्यामध्ये जळजळ होत नाही. पोटाचा कोणताही विकार होत नाही, पोटाचे कोणतेही विकार होत नाही. खारट तुरट काय पुढचं? डकार येत नाही. हा माहिती आहे तुम्हाला, आहेच ते सवय आहे. खारट तुरट डकार येत नाही. मन प्रसन्न राहतं, पोट प्रसन्न राहतं, शरीर ऊर्जा समृद्ध राहतं, ऊर्जा समृद्ध, saturated by the energy, soul energy. म्हणून मिलेट खाल्लेच पाहिजे, म्हणून मिलेट्स खाल्लेच पाहिजे. हे सर्व मिलेट अल्कधर्मी आहे, अल्कलाईन आहे, आम्लधर्मी नाहीत. All these millets are alkaline, not acidic. हे सगळे मिलेट्स अल्कधर्मी आहे, आम्लधर्मी नाही. मिलेट्समध्ये ग्लुटेन नसतो, ग्लुटेन नसतो, मिलेट्समध्ये ग्लुटेन नसतो. मानवी शाकाहारी भोजनामध्ये, मानवी शाकाहारी भोजनामध्ये दोन हजार पाचशेच्या वर, अडीच हजारच्या वर वनस्पतीजन्य रसायन फायटोकेमिकल्स असतात. वनस्पतीजन्य रसायन फायटोकेमिकल्स असतात. किती असतात? कोणी दिलेले आहेत? ईश्वराने दिलेले आहेत. त्यापैकी अकराशे वनस्पतीजन्य रसायन, त्यापैकी अकराशे वनस्पतीजन्य रसायन अत्यावश्यक असतात, मोस्ट एसेन्शियल, अत्यावश्यक असतात.
ते सगळे मिलेटमध्ये असतात. Which essential phytochemicals we want are existing in only millets. गव्हामध्ये नसतात, तांदूळामध्ये नसतात, पांढऱ्या तांदूळात नसतात. लक्षात येतं ना? आपल्या भोजनामध्ये एकूण वीस प्रकारचे अमिनो आम्ल असतात. लिहा, आपल्या भोजनामध्ये एकूण वीस प्रकारचे ट्वेंटी अमिनो ॲसिड्स, आपल्या भोजनामध्ये एकूण वीस अमिनो आम्ल असतात, अमिनो ॲसिड्स असतात. त्यापैकी दहा अत्यंत महत्वाचे असतात. त्यापैकी दहा अत्यंत महत्वाचे असतात, which are most essential. ते सगळे तीन मिलेटमध्ये असतात. ते दहा एसेन्शियल मिलेट्स तीन मिलेटमध्ये असतात. अत्यावश्यक जे अमिनो आम्ल आहे कशामध्ये असतात? तीन मिलेटमध्ये. ज्वार, ज्वारी, बाजरी आणि बाटी, म्हणजे barnyard millet. Barnyard millet, B A R N Y A R D M I double L T, जंगोरा म्हणतात हिंदीमध्ये, जंगोरा म्हणतात, जंगोरा मराठीमध्ये बाटी, बाटी म्हणतात त्याला, B A R T I. आणि पुणेकरांनी काही नवीन शब्द आणला असेल तर माहीत नाही मला, पण बाटी म्हणतात, कारण इथे नवीन नवीन शब्द आपण ऐकतो. काही आवश्यकता नाही, मी सगळे तुम्हाला मिळेल. इथं बसलेल्यापैकी आपला आता ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सगळी माहिती मी टाकणार, काही चिंता करू नका. तुम्ही आता आमच्या पक्षात आलेला आहात, त्याच्यावर चिंतेची आवश्यकता नाही. ठीक आहे, लिहा. बाकीच्या मिलेटमध्ये एक किंवा दोन अमिनो आम्ल कमी असतात, नसतात. बाकीच्या मिलेटमध्ये एक दोन अमिनो आम्ल नसतात, पण बाकीचे असतात. मी आता काय खायला पाहिजे तुम्ही सांगा? ज्वारी खाल्ली पाहिजे, बाजरी खाल्ली पाहिजे आणि बाटी खाल्ली पाहिजे. ठीक आहे ना? हे सगळं बी आपलं उपलब्ध करू आपण, टेरेसमध्ये सुद्धा ते उगवणार आहोत आणि खाण्याला सुद्धा आपण उपलब्ध करणार आहोत. तुम्ही काही काळजी करू नका, तुमची काळजी आता आमच्याकडे सोपून द्या आणि तुम्ही निश्चिंत झोपून राहा, काही काळजी नाही. हां, लिहा. मिलेटमध्ये सगळ्या प्रकारचे खनिज विपुल प्रमाणात असतात. खनिज म्हणजे मिनरल. मिलेटमध्ये सगळ्या प्रकारचे खनिज विपुल प्रमाणात असतात. विपुल म्हणजे काय? हा हा जास्त प्रमाणात.
खनिजांची आपल्या शरीर यंत्रणेमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. खनिजामध्ये आपल्या शरीर यंत्रणेमध्ये महत्त्वाची भूमिका असते. सगळ्यात जास्त कॅल्शियम नाचणीमध्ये असतं. सगळ्यात जास्त कॅल्शियम नाचणी, फिंगर मिलेट, रागीमध्ये. रागीच म्हणतात ना, नागली म्हणतो आपण, नाचणी म्हणतो. लिहा, नाचणीमध्ये नाचणीमध्ये बाकीच्या बाकीच्या मिलेटपेक्षा, अमित, नाचणीमध्ये बाकीच्या मिलेटपेक्षा चौदा पटीनं जास्त मिलेट असतो, आपल्या कॅल्शियम असतो. रागीमध्ये, नाचणीमध्ये बाकीच्या मिलेट्सपेक्षा किती पटीनं? चौदा पटीनं. शंभर ग्रॅम रागी दाण्यामध्ये, शंभर ग्रॅम रागीच्या दाण्यामध्ये, धान्यामध्ये, नाचणीच्या शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे चव्वेचाळीस मिलीग्रॅम, तीनशे चव्वेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतो. आता कॅल्शियमची कमतरता आहे का नाही? बाळापासून वृद्धापर्यंत सगळ्यांना आहे. आणि कॅल्शियमची एवढी कमतरता आहे की मग तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि कॅल्शियमच्या गोळ्या घेता, काहीही परिणाम होत नाही. याला कारण आहे, लिहा लिहा. मानवाचं शरीर, मानवाचं शरीर ईश्वर निर्मित भोजनाशिवाय, मानवाचं शरीर ईश्वर निर्मित भोजनाशिवाय अन्य अन्य मानव निर्मित भोजन सहन करीत नाही, स्वीकार करत नाही. अन्य मानव निर्मित भोजन स्वीकार करत नाही. फक्त वनस्पतीजन्य खनिज, फक्त वनस्पतीजन्यच खनिज स्वीकार करतात. गोळ्यातून आलेलं खनिज स्वीकार करत नाही. मी तुमचं ते आयर्न डेफिशियन्सीमध्ये लोहाच्या गोळ्या घ्या, कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, काही फायदा नाही, स्वीकार करत नाही.
आणि म्हणून आणि म्हणून आपल्या जेवणामध्ये काय असली पाहिजे? नाचणी असली पाहिजे, नाचणी असलीच पाहिजे. Finger millet is most essential. आता फिंगर मिलेटमध्ये दोन अमिनो आम्ल नसतात, बाकी बाकीचे अठरा असतात. मग आता नाचणी खायची, पण हे आम्ही आम्ल कुठून घ्यायचे? मग त्यासाठी काय घ्यायचं? ज्वारी खाल्ली पाहिजे. काय खाल्ली पाहिजे? ज्वारी आणि बाजरी खाल्ली पाहिजे. मग दोन्हीचं कम्पेन्सेशन होऊन जाते, संतुलन होऊन जाते. लिहा, मिलेटमध्ये सर्व प्रकारचे आवश्यक जीवनसत्व असतात. मिलेट्समध्ये सर्व प्रकारचे आवश्यक, विशेषतः B complex, B three, B six, B twelve हे सगळे प्रकारचे जीवनसत्व असतात. A B C D E, आणि ते मुबलक प्रमाणात असतात, मुबलक प्रमाणात असतात. पण गव्हामध्ये आणि तांदूळामध्ये कमी प्रमाणात असतात, अत्यंत कमी प्रमाणात. गव्हामध्ये असणारे खनिज आणि जीवनसत्व, गव्हामध्ये असणारे खनिज आणि जीवनसत्व गव्हाच्या कोंड्यात असतात, गव्हाच्या कोंड्यामध्ये असतात. तुम्ही चाळणीनं काय काय करता? गव्हाचं पीठ चाळता ना, आणि कोंडा काय करता? फेकून देता. अरे बाबा, काय फेकता, काय फेकता? जास्तीत जास्त पोषण मूल्य कुठे असतात? कोंड्यामध्ये. आणि तांदूळाचा ब्रान असतो, ब्रान काय म्हणतात आपण? ब्रान जो घासू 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 निघून जातो, भुसी भुसी, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त न्यूट्रिशन व्हॅल्यू असतं. म्हणजे जे खाता ते कॅन्सर खाता. लिहा, जे गहू खाता, तांदूळ खाता, कॅन्सर खाता, मधुमेह खाता, डायबिटीस खाता, सगळं खाता. आणि म्हणून गहू आणि तांदूळ बंद करा आणि मिलेट्स खाणं चालू करा.